कार्तिकी एकादशी निमित्त मंत्री भरत गोगावले हे पंढरपूर इथं आले होते. पंढरपूर येथील विविध कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली होती. या दरम्यान भगीरथ भालके हे संपूर्ण दौऱ्यात त्यांच्या सोबत होते. भगीरथ भालके शिवसेना शिंदे गटात जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. तसेच पंढरपूर नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी भगीरथ यांच्या पत्नी प्रणिता भालके यांचं नाव चर्चेत आहे. तर नागेश भोसले यांनी देखील आज मंत्री भरत गोगावले यांची भेट घेऊन त्यांचा स्वागत सत्कार केला. पंढरपूर नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी नागेश काका यांच्या पत्नी माजी नगराध्यक्ष सौ साधनाताई भोसले यांच्याही नावाची जोरदार चर्चा आहे. या सर्व पार्श्वभूमीवर भरत गोगावले यांना आगामी पंढरपूर नगरपरिषद निवडणुकांच्या संदर्भात भालके यांचा शिवसेनेत प्रवेश होणार का, शिवसेनेकडून नगराध्यक्षपदावर भालके यांना उमेदवारी मिळणार का, असा प्रश्न विचारला असता भरत गोगावले यांनी भालके यांचे आणखी काही निश्चित नाही, मात्र भोसले यांच्या नावाची चर्चा आहे. पक्ष नेतृत्व आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून याबाबत निर्णय घेऊ असं सांगितले.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भगीरथ भालके यांच्या पत्नीचं नाव चर्चेत आहे आणि अशा वेळेला ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार अशी एक चर्चा होती आहे. काय बोलणं झालं तुमच्याशी त्यांचं?
<clears throat> नाही, तसं काही नाही आहे आणि तशी अजून चर्चेचंही नाही आहे. प्रश्न असा तर आमच्याकडे भोसले म्हणून आहेत, त्यांच्या पण मिसेसचं नाव चर्चेत आहे, भगीरथचं आहे, अन्य कोणाचं असतील काय माहिती नाही आहे. परंतु इथली परिस्थिती आणि वस्तुस्थिती ह्याच्या अनुषंगाने जे इथले कार्यकर्ते पदाधिकारी जे काय ठरवत आहेत त्याच्यावरून त्याच्यावरतून आम्ही वरनं त्यांना आदेश देऊ.
त्यातच वाखरी इथं एका कार्यक्रमात भाषण करताना मंत्री भरत गोगावले यांनी आम्ही भालके यांना बोलावतो पण ते जवळ येत नाहीत असा उल्लेख केला होता.
आणि आमचे सहकारी मित्र आमचे भालके दादा ते आमच्या अजून जवळ येईन आहे ना पूर्ण, आत्तासा आलाय कुठंसा. त्यानंतर
तसेच पत्रकारांशी बोलताना देखील भालके तयार असतील तर आमचं दार उघडं आहे असं सांगितले होते.
आणि त्यांची जर इच्छा असेल भगीरथची तर आमचं दार उघडं आहे.
त्यावरून भालके यांचा शिवसेना प्रवेश अनिश्चित असल्याची शंका आणखी गडद होत आहे. त्यामुळे आता शिवसेना शिंदे गटाकडून भगीरथ भालके यांना संधी मिळते की नागेश भोसले यांची वर्णी लागते याची उत्सुकता लागून राहिली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.